चारच ओळी सांगायच्या खानोलकरांच्या. तर त्यांना के ई एममध्ये ॲडमिट केलं आणि ते बेशुद्ध झाले आणि जरा शुद्धीत आल्यावर डॉक्टर देवल म्हणून त्यांना होते ट्रीटमेंट देणारे, त्यांना वाटलं की ह्यांना जर आपण वही पेन्सिल दिली तर कदाचित त्यांची मनाची उभारी वाढेल, म्हणून त्यांनी ती दिली आणि त्यांनी त्या चार आयुष्यातल्या शेवटच्या ओळी लिहिल्या.
हो. हं, हं.
अखेरच्या वळणावर यावा, मंद सुगंधी असा फुलोरा, थकले पाऊल सहज उठावे आणि सरावा प्रवास सारा. तर हीच भावना जीएनची पण होती, हीच भावना ग्रेसची पण होती.
हो.
तर असे हे सगळे महान कवी जीवन आणि मृत्यू यांच्या कॉरिडॉरमध्ये येताना त्यांना जे सोसावं लागलं, भोगावं लागलं, सांभाळून ठेवावं लागलं, इतरांना वाटावं लागलं, सगळं सगळं या तिघांचं मला प्रकृती साधर्म्य धर्माने एक आहे असं वाटलं, म्हणून मी ते सहोदर लिहिलं. पण.